बदलापूरच्या वालिवली परिसरात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना उपशहर प्रमुख तेजस उर्फ बंटी म्हस्कर यांच्या माध्यमातून ही सभा पार पडली. यावेळी परिसरातील शेकडो नागरिक, शिवसैनिक, भाजपा आणि महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कैलासनगर परिसरात या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक नागरिकांनी तेजस उर्फ बंटी म्हस्कर यांच्या कामाचं गुणगान गात कपिल पाटील यांनाच मतदान करू असा विश्वास दर्शवला. तसेच यावेळी कपिल पाटील यांनी सुद्धा विशेष कौतुक या सभेचं आणि आयोजक बंटी म्हस्कर यांचं केलं आहे.
बंटी म्हस्कर यांना धन्यवाद देतो की अतिशय चांगली सभा, एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज उपस्थित आहात. याचा अर्थ असा आहे की इथे जेवढं मतदान आहे तेवढे शंभर टक्के देणार, शंभर टक्के देणार ना, शंभर टक्के देश के लिए, देशासाठी शंभर टक्के मतदान करायचं. प्रत्येक घरातलं सगळं मतदान झालं पाहिजे, एकही मतदान राहणार नाही याची खबरदारी घ्या आणि मतदान करा आणि मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आपलं योगदान द्या.
सर्वप्रथम मी बंटीदादा यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज, मी कैलासनगरमधील या कॉम्प्लेक्समधील नागरिक आहे, तर आज त्यांनी वार्ड क्रमांक दोनमध्ये जो आमचा कॉम्प्लेक्स जे निवडलं जाहीर प्रथमच म्हणजे पहिली सभा ही आहे जी आमचं कॉम्प्लेक्स निवडलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. व तसेच बंटीदादाबद्दल बोलायचं म्हटलं की शब्द नाहीत की त्यांचं बोलावं तेवढं कमी आहे, त्यांच्या कामावर बोट ठेवण्यासारखा असा एकही शब्द नाही. त्यांचं जेवढं बोलेल त्यांच्याबद्दल ते खूप काय आहे, आमचे जीव की प्राण आहेत ते, त्याबद्दल त्यात काही शंका नाही. आणि बोलायचं गेलं तर आता पाटील साहेबांची इथे जाहीर सभा झालेली आहे, त्यात पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की लक्ष्मी कशावरती बसून येते आणि कमळावरती, त्यामुळे सगळ्यांनी शंभर टक्के, आम्ही तर आमच्या कॉम्प्लेक्समध्ये शंभर टक्के हे वोट आमचं कमळालाच असणार आहे. पाटील साहेबांना आम्ही भरघोस मतांनी, प्रचंड बहुमतांनी असे निवडून देऊ, ही अशी आमची कैलासनगर कॉम्प्लेक्सतर्फे व तसेच वार्ड क्रमांक दोनतर्फे आमची शुभेच्छा आहेत.
आपल्या जी सभा झाली, कपिल मोरेश्वर पाटील साहेब हे प्रचंड मताने विजय होणार त्यात शंका नाही. पण आज ज्या आमच्या वार्ड क्रमांक दोनचे सभा समाजसेवक श्री बंटीदादा म्हस्कर साहेब यांच्या शब्दाला मान देऊन आज जे माणसं कानाकोपऱ्यातून आली होती त्यांच्या शब्दाला मान देऊन, कारण त्यांनी जे समाजसेवेचा ठसा उमटवला आहे त्यालाच आधीना मी इथे आलो आणि त्यांच्या विचार निश्चित होईल असे मी ग्वाही धरतो.
वार्ड क्रमांक दोनमध्ये आता आज नुकतीच ही सभा जी झालेली आहे कपिल मोरेश्वर साहेब यांच्यासाठी, आमचे लाडके नेते बंटीदादा म्हस्कर यांनी आयोजित ही जी सभा होती, या सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि ह्या सभेला आलेली गर्दी पाहता, बंटीदादा म्हस्कर यांचं काम पाहता निश्चितच आपल्याला भारताचे माननीय पंतप्रधान जे आहेत त्यांना पुन्हा आपल्याला निवडून देण्यासाठी जो अहोरात्र हा परिश्रम आपण सर्व घेत आहोत, तर निश्चितच पुन्हा एकदा आपण कपिल मोरेश्वर साहेब, कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांना आपण भरभरून अधिकाधिक मतांनी निवडून द्या आणि निश्चितच त्यांचा विजय हा मला वाटतो आहे.
वार्ड क्रमांक दोनमधून बंटीदादा म्हस्कर यांनी अप्रोच केल्यानुसार अख्ख्या वार्डामध्ये निसंशयपणे पूर्ण म बहुमताने मतदान आमच्या इकडचं पूर्ण कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांना असणार आहे, यात अजिबात शंका नाही आहे. तसेच बंटीदादा म्हस्कर यांचा या स वार्डामधील जो समाजसेवेचा जो विडा त्यांनी उचललेला आहे तो विडा त्यांनी कायम उचललेला असणार आहे, यातही संश शंका नाही आहे. धन्यवाद.
आता ह्या मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी, भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी आदरणीय कपिल मोरेश्वर पाटील साहेब हे उप उमेदवारी आहेत आणि ह्या वार्ड क्रमांक सात म दोनमध्ये आमचे युवा नेते आणि सर्वांचे आवडते म्हस्कर साहेब यांनी तर ते आपला पूर्ण म्हणजे का उमेदवार कुठल्याही पदावर नसताना देखील या मतदारसंघामध्ये वार्ड क्रमांक दोनमध्ये त्यांचे कामं जे करतात ते वाखणण्यासारखे आहेत. आणि असं असताना देखील आपण त्यांच्या बाजूने का नसावं म्हणून आम्ही यावेळेला या कॉम्प्लेक्समध्ये संपूर्ण जो आपला समाज आहे, बांधव आहे, त्या संपूर्ण बांधवांच्या वतीनं त्यांच्या हो हाकेला होकार देऊन हे जे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आदरणीय मोरेश्वर कपिल पाटील यांनाच मतदान होईल अशी मी आपणास ग्वाही देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.